नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, RokaThok या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नगरपालिकेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुकाचा जो काही प्रचार असेल तो थांबलेला आहे, तो मंदावलेला आहे. आता प्रत्येक जण आपला गड कसा राखता येईल, आपले मतदार कसे राखता येईल आणि त्या ठिकाणी वैऱ्याची रात्र आहे ही रात्र कशी घालवता येईल अशा पद्धतीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. तर Raj Thackeray आणि त्यांचा मुलगा अमित ठाकरे म्हणतात, जर कोणी दुबार मतदान करत असेल, डुप्लिकेट कोणी मतदान करत असेल तर त्या ठिकाणी आम्ही फोडण्याचं काम करू, अशा पद्धतीचं विधान Raj Thackeray यांच्या माध्यमातून आणि अमित ठाकरे यांच्या माध्यमातून करताना दिसलेलं आहे. मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमात माध्यमांना ही प्रतिक्रिया देताना दिसलेलं आहे. तर दुसरीकडे नितेश राणे म्हणतात, जर कोणी मतदान करत असेल तर तुमच्या भागातलं जे काही मतदान असते ते बुरखा घालून का केलं जाते? अनेक ठिकाणचे बुरखा घालून त्या ठिकाणी येतात, दुबार किंवा तिवार मतदान करतात, हे कोण राखणार, हे यांना कोण थांबवणार, अशा पद्धतीचं विधान जे काही भाजपचे नेते नितेश राणे त्यांच्या माध्यमातून करताना दिसलेले आहे. मग खरंच दुबार मतदान होते का? मग का शिवसेनेच्याच गडातील मतदान दुबार होते, त्यांच्या भागातील मतदान दुबार होते का? भाजपचे जे काही नेते असतील त्यांचं म्हणणं काय आहे? आणि जर असं होत असेल तर मग भाजपच्या नेत्यांच्या माध्यमातून त्याला वाचक घातली जाते का, किंवा भाजपचे नेते दुबार मतदान करत नाहीत का, असाही प्रश्न निर्माण होतो. नेमकं संविधान कायदा कुठे चालला अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. आता हे काय घडत आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी कायापलट होईल किंवा कशा पद्धतीने चक्र फिरेल, रात्रीतून जी काही वैऱ्याची रात्र म्हणली जाते, आणली रात्र, ती कशा पद्धतीने पार पडली जाईल किंवा Raj Thackeray Uddhav Thackeray हे मारणार का, अशा पद्धतीचे विचार आपल्याही मनात येत असतील तर याचाच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, RokaThok या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, परंतु शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला सुद्धा विसरू नका. मंडळी, Raj Thackeray Uddhav Thackeray हे एकत्र आले. प्रत्येक मराठी माणसाला वाटलं होतं की आता हे दोघं भाऊ एकत्र आले पाहिजेत. अनेक ठिकाणी ते जमलं नाही, बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा जमलं नाही, ते भाजपच्या विरोधातून दिसून आलं. भाजपचा जो जोपर्यंत विरोध होत नाही तोपर्यंत हे दोघं भाऊ एकत्र आले नाही. मग मराठीचा भाषे भाषेचा मुद्दा असेल, हिंदी भाषेची शक्ती असेल, अशा प्रश्नावरून तिथे दोघं भाऊ एकत्र आले. आणि त्यानंतर म्हणतात भाजपचे कार्यकर्ते, हे दोघं भाऊ फक्त मतदान लाटण्याकरता किंवा जे काही लोकसभा असेल, विधानसभा असतील आणि जे काही महानगरपालिकेच्या निवडणुका असतील त्या लाटण्याचा प्रयत्न केला जात आहे, म्हणून हे दोघं भाऊ एकत्र आलेले. या दोघा भावाला काही घेणं देणं नाही, मराठी माणसाचं काही घेणं देणं नाही, असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे, मुख्यमंत्री फडणवीस यांचं म्हणणं आहे.
तर मग भाजप तरी काय करते असाही प्रश्न निर्माण होतो. भाजपला मतदान पाहिजेत नाही का? भाजपचे नेते निवडून आणायचे नाहीत का? महापौर निवडून आणायचे नाहीत का? त्यांनी तरी वेगळं काय केलं? हे जर दोघं भाऊ एकत्र येत असतील तर यांनी तरी वेगळं काय केलं आणि भाजप तरी वेगळं काय करते असाही प्रश्न निर्माण होतो. कारण तर दोघांनाही राजनीती पाहिजेत, परंतु यामध्ये राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, यांना मुंबईचं वर्चस्व आणि मराठी माणसाला जर त्या ठिकाणी जोपासायचं जोपासायचं असेल किंवा मराठी माणसाला जर त्या ठिकाणी जर टिकून राहायचं असेल, परप्रांतीय आपली कधीही जागा घेऊ शकतात, हॉटेल टाकलेली जागा सुद्धा घेऊ शकतात किंवा उडीपी जे काही लोक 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 असतील ते सुद्धा आपली जागा घेऊ शकतात, बळकटून घेऊ शकतात, बळकटून घेऊ शकतात. म्हणून त्या ठिकाणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे महत्वाची व्यक्ती असणार आहेत. आता राहिला विषय मतदान चोरीचा. आता नितेश राणे म्हणतात तुमच्या मोहल्ल्यातील लोक, म्हणजे यांचं काय जातीवाद प्रत्येक वेळेस चालतो. नितेश राणे यांनी झटका कटका बटका अशा पद्धतीचे विधान केले होते, कटेंगे बटेंगे अशा पद्धतीचे विधान झाले होते, कटका मटन झटका मटन असू आणू अशा पद्धतीचं विधान सुद्धा नितेश राणे यांच्या माध्यमातून केलं होतं. खरं तर नितेश राणे यांना मुस्लिम समाज हा डोळ्यात सलतो असंही बोलावं लागेल. कारण तर नितेश राणे यांना माहित आहे जर मुस्लिम समाज भाजपसोबत येत नसेल तर त्यांना दुसरा पर्याय फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हेच राहणार आहेत. म्हणून ते कटव किंवा बटोगेच्या भाषा करत असतात. म्हणून असं वाटते की राज ठाकरे यांना, उद्धव ठाकरे यांना मुस्लिम माणसाचं मतदान हे मिळते, म्हणून कुठेतरी भाजपच्या डोळ्यात हे खुपत आहे अशा पद्धतीचे विधान सुद्धा येताना दिसत आहे, तशा प्रतिक्रिया सुद्धा येताना दिसत आहे. आता नितेश राणे काय म्हणतात काय नाही म्हणत, यांना काय बोलावं लागते काय नाही बोलायचं, किती अभ्यास आहे हे ठरवतील ते, हे आपल्याला सांगायची गरज नाही. परंतु मराठी माणसाला त्या ठिकाणी पाहिजेत असेल आणि मराठी माणसाचा जर महापौर त्या ठिकाणी मुंबईत जर पाहिजेत असेल, मराठी माणसाचं जर अस्तित्व अस्तित्व जर टिकून राहायचं असेल तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पर्याय असणार आहेत, दुसरा पर्याय नसणार आहे. आता तुम्ही म्हणसाल मग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची तुम्ही बाजू घेता का असंही बोलचाल, परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही माझी बाजू नाही, ही जनतेची बाजू आहे आणि जनतेच्या प्रतिक्रिया येताना दिसत आहे. जर भाजपने आतापर्यंत समाज असेल, मराठी माणूस असेल, नोकरीचा जो काही आश्वासन असेल ते जर पूर्ण केलं असतं तर मराठी माणसाला किंवा त्या ठिकाणच्या परप्रांत्याला अशी सांगायची गरज नसते पडली की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे विलक्षण पुरते एकत्र येत आहेत, ऑटोमॅटिकच भाजपला ते मतदान गेलं असेल. आज तुम्ही बघत असाल की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची सभा होते, अनेक अनेक त्या ठिकाणी म्हणजेच जी काही सभेचे ठिकाण होतं ते पूर्णपणे गच्च भरते, परंतु एकीकडे तीच सभा मुख्यमंत्री फडणवीस यांची होते, ते एकनाथ शिंदे त्या ठिकाणी उपस्थित राहतात, परंतु पाहायला मिळेल अशी सभा त्या ठिकाणी पाहायला मिळाली नाही, कोणत्या प्रकारचे विधान करण्यात आले नाही किंवा मराठी माणसाला किंवा इतर जे काही परप्रांतीय असतील त्यांनी आम्ही आतापर्यंत काय विकासाचे काम केले हे सुद्धा सांगता आलं नाही.
आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर कुठेतरी भाजपची पायाखालची वाळू सरकलेली असावी अशा पद्धतीचं आता जे काही चित्र असेल ते दिसत आहे. आणि नक्कीच भाजप हे कुठेतरी पिछेहाट आहे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं वर्चस्व मुंबईत परत एकदा दिसू शकते अशी सुद्धा प्रतिक्रिया आहे. आता नेमकं तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.